दोन देशमुखांची राजकीय दिशाभूल. शहर भाजपमध्ये दोन देशमुख विरोधी गट समन्वयाने आणि जोमाने काम करत असल्याचे दिसून येत असून या गटाचे नेमके नेतृत्व कोणाकडे आहे आणि या गटाला दोन देशमुख विरोधी नेमके साध्य काय करायचे आहे हे सांगणे कठीण असले तरी या गटात प्रामुख्याने पालकमंत्री सचिनदादा कल्याण शेट्टींसह देवेंद्र कोठे यांची भूमिका या घडामोडींमध्ये महत्त्वाची ठरत असल्याचे दिसत आहे. दिलीप मानेंचे पक्षप्रवेश असो वा सचिनदादांची महापालिका प्रमुखपदी निवड होणे, या घटना म्हणजे दोन देशमुखांच्या महाराष्ट्र भाजपातील नेतृत्वात असलेले प्रस्थ भवितव्य विरोधी असल्याचे बोलले जात असताना एकीकडे पालकमंत्री सांगतात की दिलीप मानेंचा पक्षप्रवेश बापूंच्या संमतीने होणार, तर त्यांच्या इच्छेविरुद्ध हा सोहळा पार पाडला जातो. तर दुसरीकडे सोलापूर महापालिका निवडणुकीचे निर्णय शहरातील 3 आमदार घेतील, ज्यात 2 आमदार सिनियर देशमुख असल्याने त्यांच्यापैकी एकास ही जबाबदारी पक्ष नेतृत्व देईल असे वाटत असताना अचानक चौथे आमदार, तेही अक्कलकोट विधानसभाचे, यांची प्रमुखपदी निवड घोषित करण्यात येते. त्यामुळे पालकमंत्र्यांची वक्तव्ये आणि घडत असलेली कृती पाहता दोन देशमुखांची दिशाभूल करण्यात येत आहे का आणि का, हा प्रश्न समोर येत आहे. एकूणच आता सचिनदादा यांची या निवडणूक प्रमुख पदावरून माघार जरी झाली असली तरी या बाबी सर्व पूर्वनियोजितच होत्या आणि आता या निवडणूक प्रमुखपदी दोन देशमुखांच्या संमतीने निर्णय घेत मागील पक्षप्रवेश आणि एकंदरीत दोन देशमुख विरोधी घटनांवर पडदा टाकण्यात येणार असल्याचेही बोलले जात आहे. तरी आज मितीस दोन देशमुखांचे पक्षातील स्थान नव्याने अधोरेखित होणे आवश्यक असून अशा या कृत्यांवर नियंत्रण ठेवणे गरजेचे असल्याची भूमिका देशमुख समर्थकातून व्यक्त केली जात आहे.